रविकांत तुपकरांची केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांवर टीका. प्रतापरावांना जिल्हा बँकेकडून सत्कार स्वीकारण्याचा नैतिक अधिकार नाही, तुपकर. केंद्रीय आरोग्य, कुटुंब कल्याण व आयुष राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा BULDHANA जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेकडून काल 19 जुलै रोजी बँकेत सत्कार करण्यात आला. मात्र या सत्कारावर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जोरदार टीका केली आहे. जी सहकारी बँक बुडवण्यामध्ये प्रतापराव जाधव यांचा वाटा होता, त्या बँकेकडून सत्कार स्वीकारण्याचा प्रतापराव जाधव यांना कुठलाही नैतिक अधिकार नाही, अशी टीका रविकांत तुपकर यांनी केली आहे.
प्रतापराव जाधव आत्ता केंद्रीय राज्यमंत्री झालेत, त्यांनी सुद्धा कारखान्यासाठी या जिल्हा बँकेचं लोन घेतलं होतं, ते थकवलं होतं आणि त्यांच्यासहित अनेक नेत्यांकडे थकबाकी कारखान्यांची आणि सहकारी संस्थांची बाकी होती, त्यामुळे ही बँक बुडली. जी जिल्हा सहकारी बँक बुडवण्यामध्ये प्रतापराव जाधवांचा वाटा होता, त्या प्रतापराव जाधवांना जिल्हा बँकेमध्ये सत्कार घेण्याचा नैतिक अधिकारच नाहीये. आणि बँक प्रशासनाने उलट त्यांच्याकडून सगळ्या म्हणजे त्यांच्यासहित सगळ्यांच्या वसुल्या केल्या पाहिजे पहिले आणि मग हे सत्काराचे नाटकं केले पाहिजे. प्रतापरावांनी सुद्धा बँक बुडवायला हातभार लावलेला आहे, त्यांना त्या बँकेमध्ये सत्कार घेण्याचा नैतिक अधिकार नाहीये.